success secret मित्रांनो, यशाचे रहस्य, व्यवसाय आणि जीवनातील यशाचे रहस्य. मित्रांनो, मी असा प्रोग्राम डिझाईन केलेला आहे की माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत जे प्रॉब्लेम आले, ज्या अडचणी आल्या, जी संकटं आली, त्या संकटातून मला कशी शक्ती निर्माण झाली. संकट हे मित्रांनो शक्तीच्या निर्माणाचं कारण आहे, हे मला प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स केल्यानंतर कळालं. संकट माणसाच्या आयुष्यात आली पाहिजे तरच आपण मित्रांनो शक्ती प्राप्त होते आपल्याला, आपण त्याच्यातून खूप पुढे जाऊ शकतो. त्याच्यानंतर मी कसं त्या स्ट्रॅटजीज यूज केल्या, मी कुठले टेक्निक्स यूज केले. आपल्याला जर मार्केटमध्ये मोठ्या लेवलला जायचं असेल, कंपनी मोठी करायची असेल, शंभर कोटीची आपल्याला संपत्ती ॲसेट्स क्रिएट करायची असेल, शंभर कोटीचा business करायचा असेल, तर आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला पुढे गेलं पाहिजे, कसे आपल्याला ॲक्शन्स कुठल्या कुठल्या आपल्याला घेतल्या पाहिजे, ह्या प्रॅक्टिकली मी ज्या सगळ्या स्ट्रॅटजी यूज केल्या, ह्या स्ट्रॅटजीज मित्रांनो मी आपल्या ह्या दोन दिवसाच्या success secret in business and life ह्या कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही स्वतः देखील व्यवसायामध्ये असाल किंवा तुम्हाला स्वतःला देखील एक मोठं कार्य करायचं आहे तर तुमच्या मुलांना घेऊन या ह्या कोर्सला, वाईफला मुलांना घेऊन आवर्जून तुम्ही हा कोर्स अटेंड करा. दोन दिवसाचा कोर्स आहे आपल्या भारती रिसॉर्टला आणि फन आणि लर्न म्हणजे पूर्ण तुम्हाला डे पिकनिक मिळेल त्या कोर्समध्ये, ॲड इव्हिनिंग पिकनिक मिळेल, तुम्हाला ॲडव्हेंचर पार्क मिळेल, तुम्हाला स्विमिंग पूल मिळेल, सगळ्या पूर्ण एन्जॉय पण असणार आहे आणि लर्निंग असणार आहे. मित्रांनो, मागची बॅच झाली आणि मित्र लोकांनी सांगितलं की सर वीस हजार तुमच्या ह्या दोन दिवसाच्या कोर्सची फी भरली, पण वीस लाख रुपये पन्नास लाख रुपये आमचे वसूल झाले, एवढं नॉलेज आम्हाला मिळालं, असं अक्षरशः स्वतःच्या तोंडाने लोकांनी सांगितलं. लोक एवढे खुश झाले मित्रांनो, अशा टेक्निक्स अशा स्ट्रॅटेजीज घेऊन गेली सोबत. विथ फॅमिली या, दोन दिवस एन्जॉय करा आणि दोन दिवस शिकून जा मित्रांनो. तुम्ही जाताना नक्कीच मला फीडबॅक द्याल की सर हा कोर्स मी जर आयुष्यात अजून जर लवकर केला असता ना तर खूप बरं झालं असतं, कारण वेळेला मित्रांनो खूप किंमत आहे. तर पुढच्या शनिवारची बॅच लगेच बुक करा आणि आपल्या ह्या सक्सेस सिक्रेटला ॲडमिशन घेण्यासाठी मित्रांनो मोबाईल नंबर आहे बघा त्र्याहत्तर पन्नास वीस वीस वीस. आता ह्या सक्सेस सिक्रेटमध्ये आपण काय शिकणार आहे तर सगळ्यात महत्त्वाचं व्यवसाय कसा वाढवायचा, शंभर कोटीची कंपनी कशी करायची, कंपनीचा ipo कसा लॉन्च करायचा, marketing स्ट्रॅटजी, ब्रँडिंग स्ट्रॅटजी आणि मी स्वतः ज्या टेक्निक्स सक्सेस होण्यासाठी आतापर्यंत वापरलेल्या आहेत लाईफमध्ये त्या सगळ्या टेक्निक्स स्ट्रॅटजीज सगळ्या मित्रांनो मी प्रॅक्टिकली तुम्ही म्हणताल की सर हा विचारच केला नव्हता कधी, ही आयडियाच आमच्या कधी डोक्यात आली नव्हती, अशा गोष्टी मित्रांनो तुम्हाला कोर्समध्ये शिकायला मिळतील आणि तुमचा business आणि तुमचं करिअर मित्रांनो अशा लेवलला शूटअप होईल हे तुम्ही स्वतः बिलीव्ह करणार नाही. एक थ्री सिक्स्टी चेंज तुमच्या लाईफमध्ये मित्रांनो हा कोर्स झाल्यानंतर आलेला असेल ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. आता या दोन दिवसाची फीज किती आहे आपल्या एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव plus G S T, total तेवीस हजार सहाशे इन्क्लुडिंग जी एस टी मित्रांनो ह्याची फीज आहे. त्याच्यामध्ये तुमचं training, stay, food, day picnic, evening picnic सगळं पूर्ण पार्कचे एंट्रीज हे सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला दोन दिवसामध्ये सगळं इन्क्लूड आहे मित्रांनो. लर्निंग आणि अर्निंग आणि फन ह्यास आणि विथ फॅमिली या म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टीचं एक तुमची ट्रिप होऊन जाईल आणि तुमचं लर्निंगसुद्धा मित्रांनो होऊन जाईल. तर त्र्याहत्तर पन्नास वीस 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 ह्या नंबरला मित्रांनो कॉल करा आणि तुमचं पुढच्या शनिवारची बॅच लगेच बुक करा.